सेंट एम्ब्रोज इंग्लिश स्कूल शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न. वार्षिक दिन कार्यक्रमाची थीम आशा आहे. प्रत्येकजण आशा करतो. प्रत्येक व्यक्तीच्या हृदयात आशा ही चांगल्या गोष्टी येण्याच्या इच्छेप्रमाणे वास करते. जरी भविष्यातील फ्रान्सिस काय आहे हे माहीत नसले तरी सेंट एम्ब्रोज इंग्लिश शाळेचे वार्षिक संमेलन अतिशय उत्साहात करण्यात आला. शाळेच्या संमेलनातून विद्यार्थ्यांच्या गुणांना खऱ्या अर्थाने वाव मिळतो. येणाऱ्या भविष्यात खऱ्या अर्थाने स्नेहसंमेलनातून कलावंत घडतात. आपल्या मुलांना इतर मुलांशी कमी लेखू नये, मुलांवर जबरदस्ती करू नये. येणाऱ्या भविष्यात म्हणावा तसा विद्यार्थ्यांचा विकास होणार नाही. विद्यार्थ्यांनी अभ्यासाविषयी आपले मत मांडत नाटक व गायनावर नृत्य सादर केले. मोबाईलच्या दुनियेत हे जग कसा हरवला हे आपण विद्यार्थ्यांनी गाण्यात दाखवलं. कार्यक्रमाचा मुख्य आकर्षण बिंदू ठरले तर सर्व विद्यार्थ्यांचा सामूहिक डान्स झाला. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे राष्ट्रपतीस्थानी रेव्हरंड बेर्नार्ड लेन्सी पिंटो, कॅथोलिक डायोसीसचे बिशप औरंगाबाद, प्रमुख पाहुणे डॉक्टर समाधान पाटील, उप पोलीस अधीक्षक पूर्णा, रेव्हरंड डॉक्टर वेलेरियन फर्नांडिस, कॅथोलिक डायोसीसचे व्हिकार जनरल औरंगाबाद यांची प्रमुख उपस्थिती होती. Reverend Father Paul George, Reverend Father Vinod Shelke, Reverend Father Walter Gonsalves, Reverend Father Benny Calicut, Reverend Father Michael Anthony, Reverend Father Sanjay Rupekar, Reverend Father Ashish Maske, Reverend Father Sanjay Parkhe, Reverend Father Jeevan Yewale यांची प्रामुख्याने उपस्थिती लाभली. तसेच या शाळेचे principal Father Michael Francis, Sister Harsha, Mohammed Taizi, Francina Joseph, Rita Yadav, Savita Shrisundar, Pallavi Punge, Josephine Joseph, Pragya Pandit, Chanda Sonawane, Pushpa Kuldipke, Pratibha Chinode, Manjula Rathod, Saloni Rathod, शिक्षकेतर कर्मचारी राधिका, कुसुम, सेल्वी, राजू या सर्वांनी स्नेहसंमेलन यशस्वी होण्याकरिता परिश्रम घेतले.
इस जंग में जितने जुल्म नहीं, उतने सहने की ताकत है। तानों के भी शोर में बहकर सच कहने की आदत है। मैं सागर से भी गहरा हूं। मैं अब फिर झुकने का शौक नहीं, अपने ही हाथों रचा स्वयं। तुमसे मिटने का खौफ नहीं। तुम हालातों की भट्टी में जब जब भी मुझको झोंकोगे, तब तक तो सोना बनूंगा मैं। तुम मुझको कब तक रोकोगे?
आपलं बाळ हे जगातलं एकमेव बाळ आहे, लक्षात ठेवा. ह्याच्यासारखं दुसरं बाळ कुठंच नाही. प्रकृतीनं त्याला एकट्यालाच बनवलंय ते. त्याच्यामुळं आपल्या मुलाची दुसऱ्या मुलासोबत कधीच तुलना करू नका. भलेही आपला मुलगा थोडासा शिक्षणात कमी असेल, आणखी कशात कमी असेल, पण तुलना नको. त्याला शिक्षण द्या, तसं त्याला कॉन्फिडन्स द्या, त्याला वेगवेगळ्या मार्गाने त्याला आवडीच्या क्षेत्राकडे त्याच्या वळवा. शिक्षण ही काही एकच फील्ड नाही आपल्याला पुढे जाण्याचं. आपण स्पोर्ट्समधनं बघतो किती लोक पुढे जातात आणि किती कमी याच्यामध्ये किती मोठं फेम त्यांना मिळतं, किती मोठे पैसे मिळतात. कोणताही खेळ घ्या तुम्ही, कोणतीही कला घ्या, वेगवेगळे अभिनेतेचे असतील, डान्सर असतील, वेगवेगळे असतील, आपण टीव्हीवर पण शो बघत असतो. तर वेगवेगळे फील्ड आहेत आपल्या मुलांसाठी. शिक्षण ही काही एकच फील्ड नाही, तर वेगवेगळ्या फील्डचा हे करा. तर मुलांची तुलना कुठंच करू नका. हे मला तुम्हाला एक दुसरी महत्वाची गोष्ट सांगायची होती. आणि तिसरी आयांसाठी आहे. त्यांच्या वडील आपल्या बाळांची एवढी चिंता करत नाहीत, पण आयांना फार काळजी असते, म्हणजे अति काळजी करतात, अति चिंता करतात. तर त्यांनी ती अति काळजी चिंता करायला नको. आपल्या मुलाला कमी गुण आले, कमी मार्क आले तरी चालते, पण त्यांना आत्मविश्वास कसा येईल, त्यांच्यामध्ये धाडस कसं येईल, आपल्या मुलाला चांगले संस्कार कसे मिळतील, चांगली शिकवण कशी मिळेल, ह्याच्या मागे त्या आयांनी राहणं गरजेचं आहे. आपला मुलगा चांगले गुण आपल्या मुलामध्ये कसे मिळतील, कॉपी करून तो पास झाला याच्यापेक्षा त्यांनी न बघता न कॉपी करता परीक्षा देऊन तो फेल झाला तरी चालेल, ही वृत्ती जोपर्यंत तुम्ही आपल्या मुलांमध्ये, आपल्या बाळांमध्ये रुजवणार नाही तोपर्यंत आपल्या बाळावर चांगले संस्कार होणार नाहीत आणि तो पुढे जाणार नाही, लक्षात ठेवा. आणि हेच दिवस आहेत जे की आपल्या बाळांमध्ये आपण ते रुजवू शकतो. चांगले गुण आणि चांगले संस्कार हे मोफत देऊ शकतो आपण त्याला, कशाचीच काळजी चिंता न करता. आणि एवढं दिलं तर ज्या वेळेला त्याच्या मनगटामध्ये ताकद येईल त्यावेळेला तो 100% त्याच्या आयुष्यामध्ये पुढे जाणार, त्यात कसलंच दुमत नाही. त्याच्यामुळं आपल्या हातात जी गोष्ट आहे त्याला चांगले संस्कार देणे, चांगले शिकवण देणे ही गोष्ट आपण प्रामुख्याने करा. आणि अति काळजी अति चिंता करू नका. प्रत्येकाला त्याची डेस्टिनी आहे, तो त्याच्या मार्गाने तो चालत जाणार आहे. नंतर शेवटचं सांगतो की हा जो होप शब्द आहे ह्याच्याशी रिलेटेड एक 2-3 शब्द आहेत. पहिला आहे फेथ, त्याला श्रद्धा म्हणतात. एका गावामध्ये बरेच वर्ष असा पाऊस पडत नव्हता. मग पाऊस पडत नाही, मग पिकं येत नाहीत, पिकं येत नाहीत म्हणून मग सगळे गावातले लोक आता आपण देवाकडे पाऊस पडण्याची प्रार्थना करू म्हणून असे गावातले सगळे लोक ते देवाकडे गेले प्रार्थना करायला. आणि प्रार्थना करायला एक 5 वर्षाचं लहान लेकरू एक छत्री घेऊन गेलं.
हे छत्री काय घेऊन गेलं की आपण प्रार्थना करतोय पाऊस पडायला, कदाचित पाऊस पडेल ही श्रद्धा त्याच्यामध्ये आहे. हा फेथ त्याच्यामध्ये आहे, म्हणून ते घेऊन गेलं. दुसरी गोष्ट आहे बिलीफ. आपण काय करतो, आपल्या लहान लेकराला आकाशामध्ये फेकतो आणि कॅच करतो. आपण आकाशामध्ये फेकल्याच्या नंतरही ते आपलं 1-2 वर्षाचं लेकरू हसतं. काय हसतंय? तर त्याचा त्याच्या बापावर विश्वास आहे की आपल्याला जर याने आकाशात फेकलं तरी याच्यात कॅच करण्याची क्षमता आहे, हा विश्वास त्या पोरामध्ये आहे, म्हणून ते पोरग आहे. आणि तिसरा आहे होप. होप काय? आपण रात्री झोपतो आणि झोपताना अलार्म लावतो. आपल्याला आपल्या झोपेमध्ये आपलं काय होणार आहे आपल्याला माहिती नाही, पण आपल्याला आशा आहे की सकाळी आपण त्या अलार्मने उठणार आहे आणि आपण एक नवीन जीवन आपलं चालू करणार आहे, नवीन दिवस चालू करणार आहे. तर हे होप शब्द आणि या होप शब्दाला हे लहान मुलं तशीच आज या स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून रिस्पॉन्स देत आहेत. इथं ज्यांना ज्यांना पारितोषिक मिळाली त्या सर्व बालकांचं, त्या बालकांच्या आईवडिलांचं मी कौतुक करतो आणि ज्यांना मिळाली नाही त्यांनी आणखी प्रयत्न करून पुढील वर्षी ही पारितोषिकं घ्यायला यावी. या शाळेने परत संधी दिली तर मी परत त्यांना पारितोषिक द्यायला परत येईन. सगळ्यांना पुढील येणाऱ्या त्यांच्या जीवनासाठी शुभेच्छा देतो. आणि माणूस एक लक्षात ठेवा, कधीच अपयशानं संपत नाही. माणूस कधी संपतो? ज्यावेळेला तो प्रयत्न करायचा संपतो. ज्यावेळेला तो प्रयत्न करायचं थांबवतो त्यावेळेला संपवतो. तर प्रयत्न करत राहा, एवढा एकच संदेश मी या माध्यमातून देतो आणि थांबतो. धन्यवाद.
My dear fathers, sisters, teachers, non-teaching staff, Parent Teachers Association, and my students. It is a beautiful program that we are seeing this evening, enlightening us with hope, giving us impetus not to be disheartened at anything that comes across, but rather have courage to face everything. And that's the hope that you and I are called to build this evening. A fantastic program right throughout, from the Tiny Tots till now, has shown us the caliber of the school. School is growing and will constantly grow, and that's what we hope for. Congratulations to all the winners and those who came up on the stage, right from the anchors to those who participated in the dances and other programs. I believe that each one of you have got a talent. Each one of us is so different, and yet we know that we all contribute to the Mother Earth. कुछ साल पहले की बात है, जब 1992 में मैं फ्रांस यहाँ पर गया था और वहाँ पर हम लोग ने देखा कि खाई में बहुत सारे प्लास्टिक्स को फेंका गया था. They did not know what to do with plastics. They had dropped them in the valley and the valley was full with plastic things. And I was sharing with them, I said, "In India you will not find this because India still uses what is called as glass bottles." Little did I knew that very soon India will also have a similar problem. आज हम देखते हैं कि प्लास्टिक्स का पर्यावरण का इफेक्ट कैसा हो रहा है और ये सब चीज़ें जब हम देखते हैं तो एक प्रकार से हम निराश हो जाते हैं कि हमारे इस जगत को, हमारे इस देश को, हमारे पूरे मुल्क को आशा किरण दिखेगा या नहीं. और ये एक चुनौती है. हमें आशा रखना है, उम्मीदें हमारे बुलंद करना है और उसकी ओर अग्रसर करना है. माझ्या प्रिय बंधू आणि भगिनीनो, जेव्हा आपण पाहतो की मनस्थिती जी आहे कुठेतरी आपण गमवतो आहे. प्रत्येक व्यक्ती माणूस आहे, विसरून जातो आणि आपण या जगाला हानिकारक रूपामध्ये बनवत आहोत आणि हे सगळं प्रॉब्लेम आमच्यामुळेच होत आहे. आपण कुठेतरी दुर्लक्ष करत आहोत. आमचा तो विश्वास आहे ते आम्ही गमवत आहे आणि निराशवादी रूप आपल्या समोर येत आहे. आज आपण सगळेजण मिळून एक प्लेज करूया, एक शपथ घेऊया की हे जग जर का आपल्याला सुंदर बनवायचं असेल, जर आपल्याला आपले जे विद्यार्थी आहेत त्यांना एक नवीन नवीन चालना द्यायची असेल, तर त्यांच्यामध्ये आपण एक आत्मविश्वास निर्माण केला पाहिजे की सृष्टी जी देवाने आम्हाला दिलेली आहे, ही सृष्टी विशेष परीने आपण त्याचं जोपासना करून एक नवीन पृथ्वी, एक नवीन आकाश जणू काही निर्माण करायचं आहे, जिथे सगळ्या लोकांना समानता मिळेल, भेदभाव नसेल आणि ही पृथ्वी नेहमी आनंदात असेल. एक प्रकारची शपथ आज आपण घेऊया. आमच्या मुलांनी इथे दाखवलेलं आहे ते आपण कसं निर्माण करू शकता. आणि हाच माझाही विश्वास आहे की आजकालची मुलं जी आहेत ती आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आणि जर आपण त्यांचं ऐकलं, त्यांच्याकडे आपली दिशा वळवली, खरोखरच आपली मुलं आपली जगत पुढे घेऊन जाणार आहे. I wish all the best to all our students. May they grow and with the help of his teachers who had in fact trained them up. Congratulations to all those who helped the children to grow. God bless you, and I wish that St. Ambrose School will constantly grow and reach the heights. God bless you. Thank you.
Our dignitaries, the President of today's annual day program, Most Reverend Bernard Lance Pinto, the chief guest of today's program, Dr. Samadhan Patil, DYSP, dear Reverend Fathers, Sisters, dear parents and well-wishers. आज ये जो कार्यक्रम आपके बच्चों ने आपके लिए सादर किया और जिसका शीर्षक रहा, थीम रहा होप, ये बच्चों ने आपसे जो संदेश दिया वो संदेश यही है कि आपकी इनके ऊपर जो आशा है, उस आशा के दीपक को कभी बुझने मत दो. आज नहीं तो कल वे जरूर खुद का और आपका सपना साकार करेंगे. और इस कार्यक्रम को आज जो आपने देखा है, इस रूप में लाने के लिए हमारे सुपरवाइजर सिस्टर हर्षा, सभी शिक्षक और आपका भी साथ रहा है. तो मैं यहाँ आप सबसे गुजारिश करता हूँ कि हम अपने शिक्षक को तालियां बजा के इनको हम बधाई दें, इनकी मेहनत के लिए, इनकी लगन के लिए और हर रोज वो जो त्याग करते हैं, वो जो बलिदान देते हैं आपके बच्चों की परवरिश के लिए, उनकी उन्नति के लिए, ये हम हमेशा याद रखें. और अपने बच्चों के लिए भी हम धन्यवाद देते हैं. मेहनत बच्चों ने बहुत की है. मैंने सिर्फ हमारे शिक्षक को थीम दिया था, आशा थीम है और ये आइडिया हमें अपने पेरेंट्स तक पहुंचाएंगे. गाने टीचर लोग ने चुने हैं, डांस भी टीचर लोग ने सिखाया है. हर साल हम कोरियोग्राफर्स लाते हैं, लेकिन इस साल अपने टीचर्स ने इनको डांस सिखाया है और ये आइडिया आज आपके सामने सादर किया है. फिर से एक बार मैं सबको धन्यवाद देता हूँ. God bless you. Good night.